केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. आता नाचाया लागली शालू, नाचाया लागली पोर सोर बी झाल्यात चालू. शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच गो नाच गो नाच गो शालू नाच, शालू नाच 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 शालू नाच. ए बुवा, हरिनामाचा वारसा आहे बुवा आपण चालवतोय. आज भांडूप नगरी म्हणजे कैलासवासी आमचे गुरुवर्य काशीरामजी परब बुवा. मग अशी बुवानी अभंग गायला, भुंकणारे भुंकू दे नको त्यांचा संग, भुंकणारे भुंकू दे नको त्यांचा संग. आम्ही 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 पांडुरंग, पांडुरंग. व बरीच गाणी बुवानी अजरामर केली. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या ठिकाणी प्रसादजी सावंत यांच्याकडनं 200 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. त्यांची फरमाईश आहे की हा गजर पूर्ण होऊ दे, पूर्ण ऐका ऐका, पण फक्त हा गजर जो महत्वाचा आहे तो पूर्ण करतो आणि त्यानंतर तुमचा गजर पूर्ण म्हणण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणणार, काय टेन्शन घ्यायचं नाही. काना धावर मना पावर, काना धावर मना पावर, तुझ्या गुणाचे किती गुण गावर, दर्शन मला धावर.
मला पावलं मला धावलं मला पावलं, तुझ्या प्रेमाने किती गुण गावलं, तू दर्शन आम्हाला लावलं. मला धावलं मला पावलं, तुझ्या प्रेमाने गुण गावलं, तू दर्शन आम्हाला लावलं.
कारण हा हरिनामाचा वारसा आहे. कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा, भजन महर्षी परशुराम पांचाळ बुवा, आमचे प्रसाद सावंत यांचे बुवा का बाबा कैलासवासी धोंडू सावंत बुवा, असे बरेच भजनी बुवा आपल्यामधून बुवा निघून गेलेले आहेत आणि त्यांचा वारसा आपण चालवतोय. आणि म्हणून म्हणतो बघा, हरिनामाचा मोठा महिमा सर्वे विज्ञानाला कोटा,
ज्ञानाला कोटा, ज्ञानाला कोटा,
नावाखाली अंधश्रद्धेच्या अन कपाळी त्यांच्या चोटा.
कपाळी त्यांचा चोटा, कपाळी त्यांचा चोटा.
हरिनामाचा महिमा मोठा आहे, पण आज अंधश्रद्धा वाढलेली आहे आणि तिथे कुठेतरी कमी झाली पाहिजे. आणि म्हणून म्हणता हरिनामाच्या ध्यासा पायी आपलं आयुष्य खर्ची घालू. बुवानी सांगितलं की हे माझं माहेर आहे, बरोबर ना? पण त्या दिवशी बुवांच्या घरी त्यांची सासू इली आणि ह्यो रामदेव बाबाचो मोठो भक्त. सासू इली, मी आपलं असंच गेले त्यांच्या गावात, त्याच्या वाड्यात गेले आणि बघलंय तर सासू बाहेर येता आतमध्ये जाता, बाहेर येता आतमध्ये जाता. मी गेले म्हटलं काय गे आवशी, मगासपासून बघते तू बाहेर येतं भुतूर जातं, बाहेर येतं भुतूर जातं. ती म्हणता काय सांगा बुवानू, आमचं जावई खोळावला. म्हटलं किती आहे? त्या रामदेव बाबाच्या नादाक लागलो. तो रामदेव बाबा म्हणता सास को अंदर लो सास को बाहेर छोडू, सास को अंदर लो बाहेर छोडू. ही परिस्थिती त्यांनी केलेल्या आवशी सासूची, बरोबर ना? हा, आपके प्यार में हम संवरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर,
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर,
दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर. गणेश पूजिती लक्ष वेधिती, गणेश पूजिती लक्ष वेधिती शक्ती तुला नाचून. गणेश पूजिती लक्ष वेधिती शक्ती तुला नाचून. खारे पाटण नांदगाव तिठा, कणकवली कसाल आणि कट्टा. खारे पाटण नांदगाव तिठा, कणकवली कसाल आणि कट्टा. कुडाळ पावशी पणदूर तिठा, पुढे मालवण किनारपट्टा. गौरी गणपती आणून पूजिती, गौरी गणपती आणून पूजिती घरोघरी सारे जण. गौरी गणपती आणून पूजिती घरोघरी सारे जण. ठाणा रायगड रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी. इथे कोकणची वस्ती भारी, कोणी वसती सागर किनारी. मालवणी माणसा मुंबई गेलास तर मालवणी बोलाक लाजा नको. मालवणी माणसा मुंबई गेलास तर मालवणी बोलाक लाजा नको. देवा मालवण आपलाच राजा, देवा कोकण आपलाच राजा. इथे कोकणची वस्ती भारी, कोणी वसती सागर किनारी. गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो वा श्रीमंत. आज देव माणसाचा स्वभाव कसा असला पाहिजे बघा. देवगडच्या हापूस आंब्याप्रमाणे. आज सध्या देवगडचा हापूस म्हणजे सोना, बरोबर ना? आज त्याची किंमत काय? पहिला आंबा मोठा होता साईजने, आता छोटा झाला. का? कारण त्यावेळी सेंद्रिय खत वापरलं जायचं, आता कल्टार वापरला जाता. माणसाचा स्वभाव हा देवगडच्या हापूस आंब्याप्रमाणे असणं गरजेचं आहे. कारण देवगडचा हापूस एखाद्या श्रीमंताच्या घरात जरी गेला तरी तीच चव देतो आणि गरीबाच्या घरी जरी गेला तरी तीच चव देतो. तसा माणसाचा स्वभाव असणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो धनवान, गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो वा दान या.
गणेश चतुर्थीचा मोठा सण,
हा हा हो हो हो.
गणेश चतुर्थीचा मोठा, गणेश चतुर्थीचा मोठा सण.
एकच वादा आमचा प्रसाद दादा, एकच वादा आमचा प्रसाद दादा. हो हो हो. आई वडिलांचा तो खास, सगळ्या चाळींचा मालक. आई वडिलांचा तो खास, सगळ्या चाळींचा मालक. होई चर्चा या नगरीत, हो होई चर्चा या नगरीत. एकच वादा आमचा प्रसाद दादा. हो दादा. मृदुंगमणी कैलासवासी जीवाजी राऊत उर्फ आजा यांच्या स्मरणार्थ प्रसाद धोंडू सावंत यांच्याकडनं.
हे मृदुंग म्हणजे अशोक होते, पूर्ण भांडूप नाही, महाराष्ट्रात गाजलेले.
अच्छा, क्या बात है.
हा, मृदुंगमणी असा जोरात नाव घ्या.
हा, क्या बात है. धोंडू सावंत बुवांचे वादक मृदुंगमणी कैलासवासी जीवाजी राऊत यांचे आणि या महाराष्ट्रामधील उत्कृष्ट असे मृदुंगमणी यांच्या स्मरणार्थ माझ्यासाठी प्रसाद धोंडू सावंत यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून म्हणतोय हा, देवा समान आपल्या आई बापाच थोड ऐक, मंगलमय त्या चरणावर मस्तक थोड टेक. देवा समान आपले आई वडील आहेत, त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे, त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. आपण म्हणतो आम्ही श्रीमंत आहोत, पण या जगात श्रीमंत कोण? ज्याला शेवटपर्यंत आई वडिलांची सेवा करायला मिळाली ना, तो या जगामध्ये श्रीमंत आहे, तो या जगामध्ये सुशिक्षित आहे. आम्ही सुशिक्षित कसले हो? आई वडिलांची सेवा करायला मिळालीच नाही, सुशिक्षित काय? बायको घरात आली काय ती बायको नवऱ्याला सांगणार, ओ तुमच्या आईला सांगून ठेवा नाही तर तुमचा काय खरा नाही. मग साधारण आमच्यासारखा साधा नवरा असतो, मग तो आपल्या आईकडे जाणार आणि आईला सांगणार, आई माझ्या बायकोच्या भानगडीत तू पडू नको. पण प्रत्येक स्त्रीला माझं एकच सांगणं आहे, आज जर तुमची कोणतरी सासू आहे तर उद्या तुम्ही कोणाच्या तरी सासू होणार आहे. सगळा व्याजासहित फेडूचा लागणार आहे, इतके लक्षात ठेवा. काय नाही अहो होय?
उद्या आमची घरपट्टी होते ना.
पण आज या महिलांचा आदर करणं गरजेचं आहे, कारण पैसा पैसा काय आहे, कोरोनामध्ये नवऱ्याकडे पैसा नाही, नोकरी गेली, पण त्या नवऱ्याच्या पाठी ठामपणे उभी राहणारी जर कोण असेल ना तर त्याची पत्नी आहे, धर्मपत्नी आहे, बरोबर की नाही? कारण पैसे खय खय लपवून ठेवी, आपल्या कधी आयुष्यात गावलेत नाही. कोण साडीच्या कप्प्यात लपवून ठेवी, कोण कपाटात काहीतरी चोर कप्प्यात ठेवी, होय की नाही?
मोठा म्हणजे
खैसून खैसून नोटा काढीत काय माहित. बरं त्याच्यानंतर मग आमकाच परिस्थिती आली, बचत गटात ना बघ 5,000 भेटतात काय, काय 5,000 आणून दे, पण नेताना सांगा 7,000 झाले, म्हणजे वरचे पैसे आपण ठेवी. ही पत्नी आहे बुवा. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही शिकून शिकून कंटाळलो, पण हल्लीची मुलं
दे ना मग.
कोरोनामध्ये त्यांना इंटरनेट स्कूल आलं बघा. त्या इंटरनेट स्कूलमध्ये मोबाईल शिक्षण, त्या मोबाईल शिक्षण मध्ये हल्ली मुलं शिकलेत. म्हणून म्हणता मंगलमय त्या चरणावर मस्तक थोड टेका, संस्कृतीच्या नावे बुवा वावग नको तू बोलू, संस्कृतीच्या नावे बुवा वावग नको तू बोलू, देवासहित रसिक जन, देवासहित रसिक जन, हरिनामात लागले डोलू, देवासहित रसिक जन, हरिनामात लागले डोलू. विज्ञानामुळे माणूस पोचला चंद्रावर मंगळावर, तरीच मनात अजून तुझ्या भूतांच्या देवावर. सुशील सांगे देव सोडून भक्तांच्या चाली नको चालू, भक्तांच्या चाली नको चालू, देवासहित रसिक जन, देवासहित रसिक जन, हरिनामात लागले डोलू, देवासहित रसिक जन, हरिनामात लागले डोलू.
सुप्रसिद्ध मृदुंगमणी कैलासवासी जीवाजी राऊत,
हे मृदुंगमणी बोलायचा, मृदुंगमणी.
मृदुंगमणी सुप्रसिद्ध मृदुंगमणी कैलासवासी जीवाजी राऊत
सुपुत्र.
यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र सन्माननीय किशोर जीवाजी राऊत यांच्याकडनं हे 501 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. हीच भांडूपची पंढरी आहे बघा, हीच भांडूप नगरी आहे. सन्माननीय मनोहरजी खानविलकर यांच्याकडून सन्माननीय रमेशजी कोरगावकर यांचा काल वाढदिवस झाला, त्याच्यासाठी गाणं म्हणा म्हणून 200 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. आज आपला माणूस आणि त्याच्यासाठी वाढदिवसाचं गाणं. रोज रोज हा दिवस यावा, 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 हजारो साल हीच आमुची प्रार्थना. वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा. हो. Happy birthday, happy birthday, happy birthday, birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, birthday to you. Ramesh भाई हो टू you. सारा दिवस आज घाईचा, वाढदिवस आज रमेश भाईचा, वाढदिवस आज रमेश भाईचा, वाढदिवस आज रमेश भाईचा. हा
सारा दिवस आज घाईचा, सारा दिवस आज घाईचा, वाढदिवस रमेश भाईचा, वाढदिवस रमेश भाईचा, वाढदिवस रमेश भाईचा.
ए आप्तइष्ट सगळे सोयरे सारे येतील, आप्तइष्ट सगळे सोयरे सारे येतील,
आप्तइष्ट सगळे सोयरे सारे येतील, आप्तइष्ट सगळे सोयरे सारे येतील.
शुभेच्छांचा वर्षाव सारेच करतील,
शुभेच्छांचा वर्षाव सारेच करतील, शुभेच्छांचा वर्षाव सारेच करतील.
सारा दिवस, सारा दिवस, कालचा सारा दिवस होता घाईचा, सारा दिवस होता घाईचा. ए सन्माननीय रमेश भाई कोरगावकर यांना सॉरी फॉर the late वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद मनोहरजी खानविलकर काका. या ठिकाणी रमेश भाईंच्या वाढदिवसानिमित्त माझ्यासाठी प्रसादजी सावंत या साहेबांकडनं 200 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. टाळ्या वाजवा, कारण काय आहे, एक वेळ तुम्ही बक्षीस म्हणून पैसे दिलात नाही तरी चालेल, पण तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद ही समीर कदमची जायदाद आहे. त्याच्यामुळे टाळ्या वाजणं गरजेचं आहे. आणि टाळ्या वाजवल्यामुळे एक प्रकारचा व्यायाम होतो, बरोबर ना? आपण लोक काय करतो, सकाळी उठणार, बुटबीट घालणार, दांडा हातात घेणार आणि हा दांडका तो तुम्ही ओळखा कोणता. आणि सकाळी फिरायला जाणार का? बारीक व्हायला पाहिजे म्हणून. काय गरज आहे खाण्यापिण्यावर जर टाळा असेल, कारण जर आपण रोज रोज चालून बारीक होत असू ना, तर मला सांगा ना, हत्ती रोज चालतो तो बारीक का ना? लोक सांगतात पोहण्याने शरीराचा व्यायाम होतो, मग मासा रोज पोहतो, त्याचा व्यायाम नाही होत. म्हणून खाण्यावर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे.
ती दांडा घेत नाही ना.
हिल पोरीला तुझे कप्पाळीला टिला, अगो हिल हिल पोरीला तुझे कप्पाळीला टिला, तुझे कप्पाळीला टिला, तुझे कप्पाळीला टिला, न फॅशन मराठी शोभत तुला. ए सुशील सांगे देव सोडूनी भक्तांच्या चाली नको चालू, देवासहित रसिक जन, देवासहित रसिक जन, हरिनामात लागलंय डोलू, देवासहित रसिक जन, हरिनामात लागलंय डोलू. ए बुवा पळालात काय? देवासहित रसिक जन, रसिक जन, दम लागतो दम.
प्रवीण खानविलकर, प्रवीण सावंत यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. माझ्या पद्धतीनं प्रबोधन आणि मनोरंजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय जोडीला बुवा बघितलात ना, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो शेवटीच येणार, कारण तो माका किती घाबरता याची प्रचिती आता तुमका इलेली आहे. तो आता शेवटी पाठून बोलान काय फायदो नाही. तो एक वेळ झिला घाबरत नाही, पण तो समीर कदमाक नक्की घाबरता.
गजर बाकी आहे ना अजून. टाळांचो गजर बाकी, गजर बाकी आहे ना.
दुर्वास गुरव हा असू दे.
गजर म्हणजे कसं टाळांचो गजर, टाळांचो गजर बाकी नाही.
भिजली पाने वेली आसमंत हा वसंत हाय, झिमिर झिरमिर पाऊस झाला, रिम झिम करी मदनाचा वारा, गेला सजना गेला निशाणा, बुवा तुला कळला ना निशाणा, तुला कळला ना निशाणा, तुला कळला ना. नारायणा सत्यनारायणा धावत आलो तव भजना. ए नारायणा सत्यनारायणा धावत आलो तव भजना. नारायणा सत्यनारायणा माझी नाव किनाऱ्याला, सत्यनारायणा माझी नाव किनाऱ्याला, सत्य ला. या ठिकाणी सन्माननीय प्रसादजी सावंत यांच्याकडून पखवाज वादक आणि तबला वादक यांच्यासाठी 100 100 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. सत्यनारायणा माझी नाव किनाऱ्याला ला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माका लागलो द्या, माका लागलो द्या, माका लागलो द्या देव, माका लागलो द्या. माय बापाचा माझो आणि तो सर्वांचो. माका लागलो द्या, माका लागलो द्या, माका लागलो द्या. माय बापाचा माझो आणि तो सर्वांचो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 हरी बोल. धन्यवाद माझ्या.